Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. परंडा तालुक्यातील सीना कोळेगाव धरणात अवैध वाळू उपसा करीत असलेल्या दोन बोटी गॅस कटरने छिद्र पाडून पाण्यात बुडवण्यात आल्या, तर एक बोट पेटवून देण्यात आली आहे. महसूल विभागाच्या पथकाने पोलीस बंदोबस्तात सोमवार दिनांक 16 जून रोजी ही कारवाई केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की परंडा तालुक्यातील सीना कोळेगाव प्रकल्पात वाळू माफिया वाळू तस्करीसाठी पुन्हा सक्रिय झाले आहेत. या अनुषंगाने महसूल विभागही सतर्क झालाय. सदरील अवैध बोटीवर सोमवारी रात्री 8 ते 11 वाजेपर्यंत तब्बल 3 तास कारवाई करून पथकाने या बोटी नष्ट केल्या आहेत. या कारवाईमुळे वाळू तस्करांचे धाबे दणाणले आहेत. सदरील बोट कोणाची होती याबाबत मात्र तपास लागला नाही. परंडा येथील नायब तहसीलदार पांडुरंग माढेकर, मंडळ अधिकारी शेख श्री पवार, तलाठी श्री वानखेडे, तोरकडे, विष्णू जाधव, महालिंग स्वामी कोतवाल, नागेश मजगे यांच्यासह पोलीस निरीक्षक दिलीप कुमार पारेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस फौजदार गजानन मुळे, पोलीस अंमलदार कोळेकर यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. वाळूघाटांचे लिलाव, कठोर कारवाईची मागणी. वाळू चोरीवर नियंत्रणासाठी परंडा तालुक्यातील वाळू महसूल पोलीस विभागाची संयुक्त कारवाई, तस्करी रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजना राबवण्याची गरज आहे. सीना कोळेगाव धरणात डोणगाव परिसरात तीन बोटी आल्याची माहिती मिळताच सोमवारी तहसीलदार निलेश काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल पथकाने धरणातील डोणगाव क्रमांक 2 येथील परिसरात पाहणी केली. आनाळा उपसा सिंचन पंप हाऊस परिसरात वाळू उपसा करणाऱ्या दोन मोठ्या व एक लहान अशा एकूण तीन बोटी यावेळी वाळू उपसा करीत असल्याचं पथकांच्या निदर्शनास आले. यावेळी महसूल पथक व परंडा पोलिसांनी धडक कारवाई करून अवैध वाळू उपसा करणाऱ्या दोन बोटींच्या वेगवेगळ्या भागात गॅस कटरच्या सहाय्याने छिद्र पाडून या बोटी पाण्यात बुडवण्यात आल्या आहेत. यावेळी अवैध वाळू उपसा करणाऱ्या अन्य एका बोटीला आग लावण्यात आली आहे. घाटांचे लिलाव करण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. महसूल विभागाने यापूर्वी देखील गॅस कटरने छिद्र पाडून बोटी पाण्यात बुडवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु बोट जप्त केल्या नाहीत. त्यामुळे वाळू चोर परंडा तालुक्यात पुन्हा दाखल झाले आहेत. महसूल अधिकाऱ्यांनी याची दखल घेत बोटींचे मालक व वाळू माफियांचा शोध घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Sameer Owhal, Paranda, Dharashiv.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.